बोथी येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात. चाकूर तालुक्यातील बोथी येथे डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. मात्र हे स्वातंत्र्य गोरगरिबाचे नसून येथील भांडवलदाराचे, धनदांडग्यांचे आहे, असे म्हणून 16 ऑगस्ट रोजी "यह आझादी झुटी है, इस देश की जनता भूखी है" असं म्हणत अण्णाभाऊ साठेंनी आझाद मैदान, मुंबई येथे मोर्चा काढला. उपेक्षित पीडित जनतेच्या व्यथा लेखनाच्या माध्यमातून जगाच्या वेशीवर टांगणाऱ्या कथा आणि त्या कथेतील व्यथा म्हणजेच साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती बोथी नगरीत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 रोजी सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे अस्पृश्य समाजातील मांग या समाजात झाला. अण्णाभाऊ साठे हे जातीभेदाचे बळी ठरल्यामुळे त्यांना केवळ 1.5 दिवसातच शाळा सोडावी लागली. पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर अवतरलेली नसून ती दीनदलित, उपेक्षित, पीडित, कष्टकरी कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे. तसेच मला लढा मान्य आहे, रडगाणे नाही, असे म्हणून त्यांनी समाज परिवर्तन करीत समाजाला नवी दिशा दाखवली. अवघ्या 1.5 दिवसात शाळेत जाऊन डॉक्टर अण्णाभाऊ साठे फकीरा, डोंगरची मैना, वैजयंता, वारणेचा वाघ अशा 35पेक्षा अधिक कादंबऱ्या लिहिल्या असून त्यांना समाज सुधारक, लोककवी, साहित्यिक, लेखक अशा नावानेही ओळखले जाते. अशा महामानवाची जयंती बोथी येथे साजरी करण्यात आली. अण्णाभाऊंच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष गंगाधराप्पा अक्कानवरू, चाकूर नगरीचे प्रथम नगराध्यक्ष तथा नगरसेवक मिलिंदरावजी महालिंगे, अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचे जिल्हाध्यक्ष नितीन डांगे, गिरीश कांबळे, सुहास मोठेराव, जयंती समितीचे अध्यक्ष गायकवाड, त्रिमूर्ती माने, निवृत्ती मोतीलाल, रोहित सावकार, परमेश्वरजी आवडे, गुंडेराव महात्मे आदींसह गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.